नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. मॉरिशसच्या नागरिकाची हत्या, दोन अल्पवयीन मुलींसह एक जण ताब्यात. कोकण रेल्वे मार्गावर चोवीस मे रोजी अडीच तासांचा मेगा ब्लॉक, सावर्डे ते भोके दरम्यान घेण्यात येणार मेगा ब्लॉक. वसंत मोरेंनी घेतली माजी आमदार संजय कदम यांची भेट. माजी आमदार संजय कदम विधानसभा सभागृहात दिसतील, वसंत मोरे यांनी व्यक्त केलं मत. आणि बारावीच्या परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्यांनी निराश होऊ नये, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा. पाहुयात सविस्तर वृत्त. सीबीडी बेलापूर येथील पारसिक हिलवर गेल्या शनिवारी झालेल्या मॉरिशसचा नागरिक नवीन कुमार बाबू याच्या हत्येचा छडा लावण्यात सीबीडी पोलिसांना यश आलंय. या हत्या प्रकरणात पोलिसांनी सय्यद मुस्तकीन खान याच्यासह दोन अल्पवयीन मुलींना अटक केलंय. मृत नवीन कुमार बाबू याने या मुलींसोबत दारू पिऊन गैरवर्तन केल्यानं या तिघांनी मिळून त्याची हत्या केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. तर चेंबूर येथून ताब्यात घेण्यात आलेल्या दोन्ही मुलींची भिवंडी येथील बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली.
मुली आणि हा मुलगा हा मॉरिशस नागरिकाचा गेल्या एक महिन्यापासून त्यांच्यामध्ये मैत्री झालेली होती आणि हे मैत्रीमध्येच एकत्र बसून मद्यपान करायचे, काही ठिकाणी जेवण करायचे. असंच ते अठरा ता सतरा तारखेला संध्याकाळी एकत्र आले आणि तिथून ते मद्यपान करण्यासाठी पारसिक हिलला गेले. तिथून पारसिक हिलच्या झाडीमध्ये मद्यपान करत असताना ह्या मयत इस्मानी त्या अल्पवयीन मुलीची छेडछाड करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून त्याच्यात वाद झाले आणि त्याच्यामधून वादातून ही हत्या झालेली आहे.
कोकण रेल्वे मार्गावर दिनांक चोवीस मे रोजी सावर्डे ते भोके दरम्यान अडीच तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या मेगा ब्लॉकचा लांब पल्ल्याच्या दोन एक्सप्रेस गाड्यांच्या वेळापत्रकावर परिणाम होणार आहे. या संदर्भात कोकण रेल्वेकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार चिपळूण तालुक्यातील सावर्डे ते रत्नागिरीतील भोके दरम्यान चोवीस मे रोजी सकाळी सात ते साडेनऊ अशा अडीच तासांच्या वेळेत मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. रेल्वे मार्गाच्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. यामुळे एर्नाकुलम ते हजरत निजामुद्दीन मंगला एक्सप्रेस दिनांक तेवीस रोजी प्रवास सुरू होणारी सुपरफास्ट गाडी मडगाव ते रत्नागिरी दरम्यान एक तास पन्नास मिनिटे रोखून ठेवली जाणार आहे. त्याचबरोबर तिरुनेलवेली ते गांधीधाम दरम्यान धावणारी तेवीस मे रोजी प्रवास सुरू होणारी गाडी कोकण रेल्वे मार्गावर आल्यानंतर चोवीस मे रोजी मडगाव ते रत्नागिरी दरम्यान एक तास दहा मिनिटे थांबवून ठेवली जाणार आहे.
आगामी मान्सूनमध्ये आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी पूर्वनियोजन करून अधिक सतर्क, समन्वय आणि तत्परतेनं काम करावे अशी सूचना मिळाल्यानंतर रत्नागिरी शहरात पावसाळ्यापूर्वी नालेसफाई मोहीम सुरू करण्यात आली आहे. ही मोहीम सव्वीस तारखेपर्यंत राबवणार असल्याची माहिती रत्नागिरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार बाबर यांनी दिली आहे.
आगमनाच्या धर्तीवर नगरपालिका दरवर्षीच आपली नालेसफाई करत असते आणि ती नालेसफाई आम्ही पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत शहरातील पूर्ण करण्याची आमची ही योजना आहे. तीन टीम आपण आम्ही केलेली आहेत, जे सी बी ट्रॅक्टर्स पण आहेत. त्यामुळे कुठेही पाणी साठू नये ह्यासाठी नगरपालिका उपाययोजना करत आहे. कारण परिस्थितीमध्ये कुठं झाड पडलं, तारा पडल्या किंवा कुठं चोकअप झालं पाण्यानं, कारण की सुरुवातीच्या दिवसात नाही म्हणलं तरी पाणी साठणं ही गोष्ट होते सुरुवातीच्या दोन तीन पावसात. त्यासाठी आपण पथकांची नियुक्ती केली, सफाईचे कर्मचारी असतील, अधिकारी आणि उद्यान विभाग तसंच फायर ब्रिगेड यांचे रोज कायम चोवीस तास ड्युटी असणार आहे. त्यामुळे त्या ड्युट्यांच्यामुळं शहरात कुठलीही आपत्कालीन परिस्थिती आली की ती लवकरात लवकर ती ॲड्रेस करण्याचा प्रयत्न नगरपालिकेचा असणार आहे. ॲक्च्युली शहराच्या व वरचा भाग, नगरपालिकेच्या वरचा भाग जर बघितला एवढी तेवढी आप आवश्यकता राहत नाही. खालचा भाग सकल भाग आहे आणि तिथं थोडं पाणी साठण्याचा प्रकार काही ठिकाणी होतात, पण या वर्षी तसा कुठलाही प्रकार होऊ नये यासाठी आवश्यक असणारी सर्व मॅनपॉवर, साधनसामग्री आम्ही तिथे यूज करणार आहोत. खा म्हणजे सर्वच शहरात जे नाले आहेत किंवा ओपन स्टॉर्म वॉटर गटर्स आहेत ते त्याच्यात काय होतं, माती, कपडा वगैरे हे साठून, प्लॅस्टिक साठून त्याचा पाण्याचा फ्लो बंद होतो, तर ते ते होऊ नये यासाठी आपण केलं तर ब मान्सूनच्या पूर्वी तर डेफिनेटली आपलं हे पूर्ण होत आहे काम, पण त्यानंतरही आपल्याला सुरुवातीच्या काही पावसात आपलं लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून जे सु सुरुवातीच्या पावसात जे वाहून आलेल्या गोष्टी आहेत तर त्या आपण त्या व्यवस्थित ॲड्रेस करून पाणी कुठे साठणार नाही याची काळजी घेत आहोत.
चौतीस पुणे लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आणि लोकप्रिय व्यक्तिमत्व वसंत मोरे यांनी खेड शहरातील मुकादम लँडमार्क येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी दापोली विधानसभेचे माजी आमदार संजय कदम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी वसंतभाऊ मोरे यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. माजी आमदार संजय कदम आणि वसंत मोरे यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण दिलखुलास चर्चा देखील झाल्या. दोन हजार चोवीस मध्ये चांगल्या मताधिक्यानं संजय कदम दापोली विधानसभेतून निवडून येऊन विधानसभा सभागृहात दिसतील असं मत व्यक्त करत दापोली कर्दे आवडतं ठिकाण असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
आता नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्यानंतरनं थोडा निवडणुकीचा शीण घालवण्यासाठी मी नेहमीप्रमाणे माझं ज्या क कोकणामध्ये कर्द्यावरती प्रेम आहे त्या कर्द्यावरती मी आज फिरण्यासाठी गेले दोन तीन दिवस झाला आलो होतो माझ्या सर्व मित्रपरिवारासह. आणि आत्ताच आमचे मित्र आणि ज्यांना भेटल्यात कोकणात आल्यानं त्यांना भेटल्याशिवाय जाता येत नाही असे वैभव खेडेकरांना फोन केला तर वैभवजी बोलले की मी थोड्या वेळात येतो. तेवढ्यात नेते संजयजी कदम साहेब माझे आमदार या ठिकाणी भेटले, त्यांच्याबरोबर त्यांचा संपूर्ण मित्रपरिवारही भेटला आणि आम्ही नेहमीच इकडे येत असतो, परंतु आज दुधात साखर म्हणजे आज संजय कदम साहेबांची भेट झाली. त्यांचं नुसतं नाव ऐकून होतो, त्यांच्या कामाचा दरारा आम्ही मागच्या पंचवार्षिकमध्ये ज्यावेळेस या ठिकाणी खेडमध्ये प्रचारासाठी यायचो त्या मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा ऐकलेलं आहे आणि अतिशय थोडक्यामध्ये त्यांना विजयाने हुलकावणी दिली. परंतु मला वाटतं की यावेळेस त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा असतील. ते या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा चांगल्या मताधिक्याने म आपल्याला सभागृहामध्ये दिसतील एवढीच मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि कोकणावरती आम्ही भरभरून पुणेकर प्रेम करतो आणि त्यामुळं नेहमी ज्यावेळेस वे मोकळा वेळ भेटतो त्यावेळेस आम्ही कोकणामध्ये नक्कीच मासे खाण्यासाठी येतो. दोन तीन दिवस कर्देसारख्या एक तर छान आणि सुंदर बीचवरती राहायला मिळतं आणि विशेषतः सगळ्यात महत्त्वाचा तिथं विषय काय आहे तर तिथं मोबाईलला रेंज नाही आहे, त्यामुळं मोबाईल दोन तीन दिवस कुठलाही संपर्क नसतो. रेंजला यायचं म्हटलं तरी साधारण पाचशे सहाशे मीटर लांब यावं लागतं समुद्रकिनारी, तिकडे येऊन फोन करावा लागतो. त्यामुळं चार पाच दिवस आरामशीर निवांत जातात. आणि आज कदम साहेब भेटलेत आणि त्यांच्यासोबतच बरेच राजकारणाची कोकणातले असेल किंवा पुण्यातले असेल उलथापालथ सांगितली. मी त्यांना निमंत्रण पण दिलं आहे की येणाऱ्या चार तारखेला गुलाल हा पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचाच असेल आणि त्यासाठी तुम्ही नक्की यावं. कारण साहेबसुद्धा बोललेत की तुमच्यासारखी काम करणारी लोकं लोकसभेमध्ये दिसली पाहिजेत तर त्या शहरांचा आणि भागाचा विकास होऊ शकतो. आणि मला वाटतं की संजय कदम साहेबसुद्धा या ठिकाणी अतिशय चांगलं काम मागच्या पंचवार्षिकमध्ये त्यांनी केलं आहे आणि कदाचित या ठिकाणी लोकांना त्यांची चूक कळून आली असेल, त्यामुळे यावेळेस पुन्हा एकदा साहेबांना सगळे कोकणातले लोक मदत करतील, त्यांच्या पाठीशी राहतील, एवढी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो.
गेले काही दिवस अचानक येणाऱ्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे लांजा शहरात विजेचा लपंडाव सुरू होता. याचा मोठा फटका स्थानिक व्यावसायिकांना बसलाय. एकीकडे प्रचंड उष्मा वाढत असल्यानं नागरिक हैराण झालेत, त्यात दिवसभर विजेचा लपंडाव असल्याने स्थानिक छोटे मोठे उद्योजक त्रस्त झालेत. महावितरण कार्यालयातील विद्युत खांब सात ते आठ तास बत्तीगुल झाली होती, तर सोमवारी महावितरणकडून दुरुस्तीच्या कामासाठी काही वेळ लाईट बंद केली जात असल्याची माहिती मिळाली होती.
महाराष्ट्र बोर्डाने बारावीचा निकाल काल म्हणजेच एकवीस मे रोजी जाहीर केला आहे. बारावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर दहावीच्या विद्यार्थ्यांची प्रतीक्षा वाढली आहे. बारावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता दहावीच्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना निकालाची उत्सुकता आहे. दहावीच्या निकालासंदर्भात राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी एक महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. त्यानुसार दहावीचा निकाल हा सत्तावीस मे पर्यंत लागणार असल्याची माहिती मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. कारण अकरावीची प्रवेश प्रक्रिया ही चोवीस तारखेपासून सुरू होणार आहे. महाराष्ट्रातील पाच शहरांमध्ये ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया होतीये. याशिवाय इतर शहरांमध्ये अकरावी प्रवेश प्रक्रिया ऑफलाईन स्वरूपात होणार आहे, असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर म्हणाले. तसेच दहावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर विद्यार्थी Maharashtra S S C board dot in या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन निकाल पाहू शकतात. मात्र निकाल पाहण्यासाठी विद्यार्थ्यांना नोंदणी क्रमांक, आईचे नाव, रोल नंबर आणि जन्मतारीख आवश्यक असणार आहे. यंदाच्या वर्षी बारावीचा निकाल हा तब्बल आठ दिवस आधी जाहीर झाला आहे. राज्यातील मतदान पार पडल्यानंतर बारावीचा निकाल जाहीर करण्यात आला असल्याचं मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलंय. तसेच ज्या विद्यार्थ्यांना पुन्हा बारावीच्या परीक्षेला बसायचं असेल तर ते पुन्हा परीक्षेला बसू शकतात. जे विद्यार्थी बारावीच्या परीक्षेत नापास झालेत त्यांच्यासाठी सोळा जुलैला सोळा जुलैच्या दरम्यान पुन्हा परीक्षा होणार आहे. नापास विद्यार्थ्यांना आणि श्रेणी सुधारण्यासाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना अजून एक संधी शिक्षण मंडळानं दिली आहे. मात्र याचा निकाल हा ऑगस्टमध्ये जाहीर होईल. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी बारावी उत्तीर्ण झालेल्या मुलांचं अभिनंदन केलं आहे. दहावीचा निकाल सत्तावीस मे रोजी जाहीर केला जाऊ शकतो अशी माहिती पत्रकार परिषदेतून मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. बारावीच्या विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्या मुलांना कमी मार्क पडले आहेत ती मुले पुन्हा बसू शकतात. परीक्षा लवकर घेण्याची सूचना देखील देण्यात आली आहे. नापास झालेल्या विद्यार्थ्यांनी कोणतीही नाराजी ठेवू नये, संधीचा फायदा घ्यावा. तसेच बारावीमध्ये कमी मार्क्स मिळाले आहेत त्यांना देखील पुन्हा परीक्षा देता येणार आहे असं त्यांनी सांगितलंय.
एकच गोष्ट या निमित्ताने सांगायची की जी मुलं परीक्षेमध्ये पास होऊ शकली नाहीत मोजकीच, त्यांना जुलै महिन्यामध्ये पुन्हा परीक्षेला बसण्याची संधी आहे. त्यांनी निराश होण्याचं काही कारण नाही. किंवा ज्यांना कमी पर्सेंटेज मिळालेलं आहे अशा मुलांनासुद्धा जुलै महिन्यामध्ये ते जरी पास झालेले असतील तरी ते पुन्हा परीक्षेला बसू शकतात आणि आपलं पर्सेंटेज इम्प्रूव्ह करू शकतात की जेणेकरून त्यांना चांगल्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळावी. तर या दोन्ही पर्यायाचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि त्याच्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट मार्क मिळवलेले आहेत त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन. जीवनामध्ये अधिक चांगल्या संध्या या आपल्याला मिळाव्या अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल हा जाहीर करण्यात आला असून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील एल पी इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजनं आपल्या उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली आहे. एच एस सी परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेचा विद्यालयाचा कला शाखेचा निकाल हा त्र्याहत्तर पूर्णांक सात टक्के इतका लागला असून वाणिज्य शाखेचा निकाल हा शंभर टक्के लागला. यामध्ये कला शाखेतून सूरज पवार हा विद्यार्थी अडुसष्ट टक्क्यांसह प्रथम आला असून समीक्षा चव्हाण सहासष्ट पूर्णांक त्र्याऐंशी इतक्या गुणांनी द्वितीय क्रमांकावर आहे आणि सहासष्ट पूर्णांक तेहतीस टक्क्यांसह धुरपदा पोटे ही विद्यार्थिनी प्रयोगशाळेत तिसरी आली आहे. तसेच वाणिज्य विभागातून दीक्षा नादगावकर ही ऐंशी टक्के, सानिया बेडेकर हिला सत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के आणि सानिका चव्हाण ही सत्तर टक्क्यांनी महाविद्यालयात तिसरी आली आहे. बारावी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. चिपळूणमधील डीबीजे महाविद्यालयाच्या शास्त्र शाखेतून बारावीची परीक्षा देणारी सृष्टी दिनेश पोसनाक ही डीबीजे महाविद्यालयातून प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झाली आहे. तिला सहाशेपैकी पाचशे पासष्ट गुण मिळाले असून शास्त्र शाखेतून ती चौऱ्याण्णव टक्के गुणांनी उत्तीर्ण झाली आहे. तिला बायोलॉजी या विषयात नव्याण्णव मार्क, मराठी या विषयात अठ्ठ्याण्णव, गणितात अठ्ठ्याण्णव, फिजिक्स विषयात ब्याण्णव, केमिस्ट्रीमध्ये चौऱ्याण्णव तर इंग्रजी या विषयात तिने चौऱ्याऐंशी मार्क मिळवत घवघवीत यश संपादन केलंय. दहावीच्या परीक्षेमध्ये परांजपे विद्यालयात शिकत असताना देखील सृष्टी विद्यालयात प्रथम आली होती. आता बारावीच्या परीक्षेत देखील ती चिपळूणमधील डीबीजे महाविद्यालयातून प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झाल्याने तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. तिने संपादन केलेल्या यशात तिच्या मार्गदर्शक शिक्षकांसोबतच तिचे आई-वडील, मित्रपरिवार आणि कुटुंबियांचा मोठा वाटा आहे. सृष्टी पोसनाक ही सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थिनी असून तिने संपादन केलेलं हे यश कौतुकास्पद असल्याचं बोललं जात आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.